नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या खिल्लार गाई खोंड या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आज चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच प्रत्येक आठवड्याचा रविवारचा सांगोला खिल्लार बाजार आपल्याला बघायला मिळेल. तर आपण जास्त वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी सर्व प्रकारची खोंड असतील, गाई असेल, बैल असतील, सगळ्यांची माहिती घेणार आहोत. तर आपण जाऊ शेतकऱ्यापर्यंत आणि माहिती घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या ठिकाणी फक्त खोंड त्या ठिकाणी असतात. तर बघू शकता खोंड कसे आहेत बाजारामध्ये. तर आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू शकताय मित्रांनो, ही दावण आहे खोंडांची, कशा पद्धतीने असते बघू शकताय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे मामा?
नमस्कार. वास्ता अकोला,
वासुदा अकोला, सांगोला तालुका.
सांगोला तालुका.
बर, ही कुठल्या ब्रीडचा आहे? कुठल्या ब्रीडचा आहे?
कुठलं ते आपलं काय म्हणते?
कुठल्या जातीचा आहे खोंड?
अरे खिलारी एकदम खिलारी.
बर, बघू शकता मित्रांनो कुठल्या ब्रीडचा आहे त्या ठिकाणी कमेंट करून सांगा जाणकाराने. काय सांगता किंमत?
किंमत 1.10.
1,10,000.
हां,
तर 1,10,000 किंमत सांगली मित्रांनो याची. बघू शकता अगदी जातीवंत पिल्लू आहे. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
त्यावरलं बसले बघू मागं मोरू सरून काय.
होईल का? बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा.
रमेश बंडा गेजगे, मुक्काम पोस्ट अकोला वासू, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, Mobile number.
7020662404.
हां, बरं, कशा कशाला चालते?
ठीक आहे, गाईवर सोडायला बी चालतंय, शेती कामाला बी चालतंय, रेसला बी चालतंय, सगळ्या कामाला चालतंय, कुठल्या तिन्ही कामाला चालतंय.
हां, म्हणजे सगळ्या कामाला चालते. बरं बरं, मित्रांनो बघू शकता, फक्त कुठल्या बेडचा कमेंट करून सांगा मित्रांनो. नमस्कार मामा.
हो अरे शेट इकडे साहेब नमस्कार.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे मामा?
आम्ही अतनी.
आतनी.
होय.
तुम्ही घेतले काय?
होय.
दाताला कसा आहे?
आता खडं जाते.
कडदात सायदात. बर, कितीला झाला व्यवहार?
65ला.
65. एकाचा का जोडीचा कसा आहे?
एकाच.
एकाचा. बरं, कुठल्या कुठल्या कामाला चालते?
सगळं कामाला चालतो, पेरणी
पेरणी नांगरट.
तुम्ही तुमचा आहे काय?
पेरणी सगळं.
बरं, एक मिनिट. तुमचा बैल आहे मामा?
हा.
त्यांना विकलाय काय?
हा.
बरं, कुठल्या कुठल्या कामाला चालवलाय?
पेरणीला नांगरट, कुळव, बैलगाडी, सर्व पूर्ण शेती कामाला.
बरं, सगळ्या कामाला चालते. बरं, शेती कामाला चालते. कितीला झाला व्यवहार?
65,000.
एकच आणला होता?
एक दोन आणले, ती आहे जोडी.
ह्याची जोडीत आहे काय?
हा जोड राहिला त्याचीच.
आणि ह्याची काय किंमत आहे? दोन्ही किंमत कितीला दिलाय?
नाही, ती दिला नाही, ती हा एक राहिला एक.
म्हणजे फुटून दिलाय का तुम्ही? मग ही गुलाल दोन्हीला कसं काय टाकलाय?
हा फुटून दे. दोन्हीला टाकलेला आहे.
काय विषय ते अजून विकला नाही ना?
हा विकला नाही.
बरं, फुटून दिली काय जोड आता?
हा.
बरं, कुठं नेलं मामा तुम्ही?
अतनी पैसे मसरू
आतने कर्नाटक. कुठल्या कामाला चालवणार आहे?
हे वसाला.
ऊसाला, ऊस बांधणीला वगैरे.
ऊसात ऊस बांधणीला हे चाल.
मी शेती कामाला चालवणार.
हा.
बर, तिकडे ह्याची काय होईल किंमत?
ह्याची जास्त होते किंमत.
बर,
देख नाही बैल.
मित्रांनो बघू शकता ही बैल त्या ठिकाणी. काय होईल किंमत फिराजा?
त्याची 1 लाखा पुढे किंमत होईल.
लाख आहे पुढं.
हा.
काय मागणी झाली आहे याला?
मागणी मागते 90-95ला.
किती? 90-95ला मागते. 1 लाख आल्यावर सोडायचं आहे.
हा.
1 लाख आल्यावर सोडायचा बैल त्या ठिकाणी मित्रांनो बघू शकताय, अगदी मोठा आहे, देखणा आहे. ह्याला कल ह्याला असं का लावलाय गुलाल, काय कळलं नाही.
येताना आणलाय मुलाशाने लावलेला आपला तिथं.
असं आहे काय?
हा.
बरं बरं. मी एक त्यातला फुटून दिला आणि एक राहिला आता.
हा.
माझा एक माघार नेणार आहे.
हा, विकला तर विकायचा नाही माघारी.
नाव आणि नंबर सांगा आपला.
भारत माळाप्पा गरंडे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
9890740013.
तर शेतकरी मित्रांनो, ही गरंडे मामाचा बैल आहे. ह्याला जोड कोणाकडे असेल तर नक्की संपर्क साधून हे घेऊ शकताय. मामा कशासाठी विकताय याला?
ही शेती कामाला.
नाही नाही, विकाय का लागलाय असं म्हणतो?
हे काय आपणाला अडचणीमुळे.
अडचणीला काय? बरोबर. तर अडचणीमुळे विकत आहेत बैल त्या ठिकाणी. सध्या तरी चांगला दिसतोय. शेतकरी आहे ना तुम्ही? तर शेतकऱ्याचा बैल आहे मित्रांनो, घेऊ शकताय काय त्या ठिकाणी.
हा, शेतकरी.
धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगेवाडी.
कुठले?
मंगेवाडी, एलमार मंगेवाडी.
यलमार मंगेवाडी, सांगोला. बर, किती दाताचा आहे?
सायदाती.
साय दाती बैल आहे.
हा.
बर, कुठल्या कुठल्या कामाला चालवलाय?
सगळ्याला नांगराला, गाडीला, कुळवाला, टिपणीला.
हा, तुमच्याकडला या दादा?
हा.
ह्यांना विकला काय?
हा, हे काय यांना इकडं.
बर, कितीला झाला व्यवहार?
व्यवहार झाला 40,000ला.
40,000ला.
हा.
बर, दाताला कसं आहे म्हणला?
सायदाती.
सायदाती. सायदाती बैल आहे मित्रांनो. जर्शी आहे ना?
हा, जर्शी.
जर्शी बैल आहे मित्रांनो, बघू शकता हे. त्या ठिकाणी शेती कामाला चालवलेला आहे सगळीकडं. दादा एकच घेतलंय का तुम्ही? एकच घेतलाय?
किती घेतली ती तुम्ही? किती घेतली ती? किती घेतली ती?
किती म्हणते का?
किती घेतली ती बैल? कळत नाही म्हणते ती मराठी.
बरं बरं, त्यांना मराठी येत नाही काय?
हा.
बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता, हे 40ला झाला काय?
हा, 40ला.
बरं दादा, शेतकरी आहे तो?
हा, शेतकरी.
बरं, नाव आणि नंबर सांगा.
नाव भागवत चोरमले, नंबर 9673428504.
ह्याची जोड कुठं आहे भैया?
घरी आहे.
का बरं मग एकच का आणलाय?
एक देवाला न्यायला.
देवाला म्हणजे
आरवाडीला गाडी.
मला म्हणजे बैलगाडी झोपून न्यायसाठी त्याला ठेवलाय.
हा.
त्याला जोड आहे का?
हाय.
आहे का? मग हे जादा होता काय?
हा, 2 3. हा.
बरं बरं, चालतं, धन्यवाद.
केवढला दिला? 40.
तो दादा बघतोय सगळं बैलाचं.
हा.
शाळा किती झाली दादा?
आता दहावीत आहे.
10वी तरी बैल सांभाळतोय.
हा.
बरं बरं, चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. ही डिस्कळ पाऱ्याच आहे.
डिस्कळ पार. बरं, दाताला कसा आहे?
हां, दाताला चौसा आहे.
बरं, कुठं कुठं चालवला याला?
हे सगळ्या अवताल चालू आहे, बळीला, डांगराला, कुळवाला, गाडीला.
सगळीकडे चाललाय. ह्याची जोड कुठं आहे?
ही नो पलीकडे.
पलीकडे आहे. काय सांगता जोडाय किंमत?
हा, जोडी 1,20,000.
जोडी किंमत 1,20,000 किंमत सांगली मित्रांनो, बघू शकताय.
हे कुठल्या ब्रीडमध्ये मोडते?
हा होय होय होय, सगळ्याला चालू आहे ती.
काजळी खिल्लार. बर, चालू आहे. ब्रीड सांगता येईल का याचं?
हा होय होय.
ब्रीड ब्रीड कुठल्या ब्रीडचा आहे?
हा हे दिशीमध्ये मोडतंय, खिल्लार, प्युअर खिल्लारमध्ये.
कुठल्या ब्रीडचा आहे? देशी खिल्लारमध्ये. बरं बरं. तर मित्रांनो, ही कुठल्या ब्रीडचा कमेंट करून सांगायचं आहे.
हा हा, नाही नाही, प्युअर खिल्लारी जोडच आहे.
बरं, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
हा काहीतरी वर वर खाली होईल की, लाखाच्या काहीतरी वर काहीतरी लावलं तर देऊ की.
कितीपर्यंत होईल? तरी लाखभर आलं तर? बरं, तर 1 लाख आलं तर सोडायचं असं यांचं म्हणणं आहे.
हा हा,
मित्रांनो, बघू शकताय दोन्ही बैल त्या ठिकाणी फिरून दाखवत आहोत. तर जोड कसे बघा मित्रांनो, कोस खिलार आहे ती.
प्युअर खिल्लार आहे ती दोन्ही.
तर ज्या शेतकऱ्यांना बैलाची माहिती आहे त्यांनी त्या ठिकाणी कमेंट करून सांगा.
सर सर माग सर.
बघू शकताय कसं आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा धनाजी तिप्पांना करताडे.
नाव, मोबाईल नंबर.
हा
मोबाईल नंबर.
89 75 53 18 63.
शेतकरी आहे, व्यापारी आपण?
शेतकरी आहे, शेतकरी.
शेतकरी आहे.
हा
बरं, कितीपर्यंत मागणी झाली यांना?
मागणी झाली 90 पर्यंत.
90 पर्यंत, म्हणजे 1 लाख भर आला सोडायचं आहे.
हा काहीतरी.
थोडक्यात राहिले आता.
हा.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय 1 लाखाला सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सिद्धेश्वर कुरवली, पुसेगावच्या शेजारी.
दुसरं. बर, तुमच्याकडला आहे बैल?
बैल आपला आहे.
बर, दाताला कसं आहे?
दाताला आता सायदाती जुळलाच असेल तर कडदात शिल्लक आहे थोडं.
करतात. कुठल्या कुठल्या कामाला चालवलाय?
आपण शेतीच्या कामाला वापरतोय आणि शेतीच्या कामाला आणि आपलं शर्यतीला वापरतोय.
बर, शर्यतीला वापरताय.
शर्यतीला वापरतोय. आत्ताच ताजा एक मागच्या महिन्यापूर्वी त्याला गट्टू फायनलला बैल राहिलाय वडकीला, पुण्याला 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 पुण्याच्या मैदानाला.
बर, कुठं नेला होता? पुण्याला. पळतंय का?
लय पळतोय, लय स्पीड आहे दोन्ही खांदी, पण उजवीनं जास्त करून हाणलाय.
बर, उजवीने जास्त करून आणलाय काय?
हा झाला बैला सौदा.
बर, कितीला झाला दादा?
बैल आता ह्यांना आपण काय झालं तर बाजारात तुम्हाला माहिती आहे सर किमती, पण आता आपण ह्यासनी 71,000 रुपयाला दिलाय.
हां हां हां.
हा 51 आपण 91,000 रुपये सांगितलं होतं, 71,000 रुपयाला कुर्डवाडीत बैल दिलाय.
हम्म,
हे आपले जोडीदार आहेत, त्यांना आपण बैल दिलाय तो.
हम्म, हम्म. बर बर बर. तुम्ही कशाला वापरणार आहे? शर्यती. बर बर, म्हणजे नाद आहे म्हणा शर्यतीचा.
होय होय.
बर, कुठल्या ब्रीडमध्ये मोडतंय काय सांगता येईल?
शो आपला खिलारमध्येच येतो.
खिलार. हां.
हा खिलारमध्येच येतो.
हम्म.
बैल लय चांगला, गुणाला लय शांत आहे.
हां, मारा देऊ नाही ना?
नाही ना, मारत काय नाही.
त्याची जोड कुठं आहे मग?
आ त्याला एक जोड होता, तो घरीच आहे.
जोड जोड कुठं आहे?
तो बैल चांगला आहे, घरी घरी एक ठेवलाय बैल, कारण तो चार दात आहे अजून एक.
बर. हां. बर, चार दात आहे काय?
होय होय.
आणि हे कसं आहे म्हणला?
ह्यो आता कडदात शिल्लक आहे ते.
बर, कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार खरं म्हणायला गेलं तर मागचा बाजार गर्दी लय होती, त्यामुळे गिरायक कमी होता. आता गिरायक बी आहे बरं आणि बाजार बी आजचा चांगला आहे.
म्हणजे आता जरा बाजारला चांगले दिवस आले आहेत मला हरकत नाही.
आता आले चांगलं, पण काय झालंय उन्हाळा जास्त झाल्यामुळं लोकांना जनावरांना खाण्याची टंचाई झाली, त्यामुळे जरा लोकांनी म्हणजे जरा तसा बाजार म्हणायला गेलं तर पडीकच आहे, पण तरी पण बरं आहे आपलं गोरगरिबासाठी तर बरं आहे यावेळेचा बाजार.
हम्म, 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 हम्म. बरं बरं बरं. तर या व्यवहार झाला मित्रांनो या बैलाचा. हे कुठल्या ब्रीडचा बैल कमेंट करून सांगा.
तर अशा पद्धतीनं सांगोला बैल बाजार त्या ठिकाणी भरत असतो मित्रांनो. आपण बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनल हा बाजारात खूप मोठा असतो मित्रांनो, कव्हर करणं शक्य नाही तेवढा सगळा बाजार, जेवढं शक्य आहे तेवढा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून सांगा. धन्यवाद.